आपल्या समोर आसनं करून दाखवतोय. चुकून जरी चाल माफ करा वय मी जरा आणखीन कमी सांगितलं वय वर्ष सत्याऐंशी आहे.
सत्याऐंशी सत्याऐंशी
चालताना जरी चुकून आपला पाय तिरपा पडला तरी लगेच चमक भरते त्रास होतो आपल्याला. यासाठी त्यांचा नियमित सराव आहे म्हणून शक्य आहे. हे बघून घरी कोणी करायचा प्रयत्न करू नका कारण मानत अडकलेला पाय काढण्यासाठी डॉक्टरांना बोलावं लागेल. अतिशय कठीण प्रकारचे आसनं करून दाखवतात टाळ्या वाजून जरूर दाद द्यायचे. वय वर्ष सत्याऐंशी आणि हा जो उत्साह आपल्याला बघायला मिळतोय आले आहेत. परवा एका ठिकाणी गेलो होतो खूप अवघड आसनं त्यांनी करून दाखवली होती. त्यांच्या एका एका आसनामधून आपल्याला ते आश्चर्यचकित करणार आहेत. बघा अतिशय अवघड अशा प्रकारचं आसन आहे. पूर्णपणे त्यांचे दोन्ही पाय डोक्याच्या मागे घेतलेले आहेत. अतिशय अवघड अशी स्थिती आहे आणि या वयासाठी शरीराची लवचिकता काय आहे बघा. Spondylitis blood pressure sugar arthritis कुठल्याही प्रकारचा आजार जर होऊ द्यायचा नसेल तर या प्रकारचे आसनं ही नक्कीच मदत करतात. जाधव सरांना अद्याप एकही गोळी सुरू झालेली नाही. कुठल्याही सत्याऐंशी म्हणजे काठीशिवाय चालणं शक्य नाही परंतु आपल्याला बघताना सुद्धा आश्चर्य वाटतं अशी ते आसनं करतात. पद्मासनाची अतिशय उच्च कोटीची अवस्था आहे. पद्मासन स्थितीमध्ये दोन्ही हात वळून मागून पायाचे ते अंगठे धरतायत. खूप अशी अवघड स्थिती आहे.
पद्ममयूरासन
यामध्ये पोटावरती प्रचंड ताण पडतो दाब पडतो. आता हे तर पाय आणखीन सरळ केलेले आहेत. शरीराचा तर नाहीये तर स्नायू सुद्धा तेवढेच बळकट आहेत.
हस्तपाद नमनासन हातानं आणि पायानं तुम्हाला नमस्कार करतोय.
हाताने नमस्कार करताना सुद्धा बऱ्याच जणांना त्रास होतो पण ऍट अ टाइम हात आणि पाय हस्त पद्मासन नमन हे आसन ते करतात. पाय आणि हातात जोडून नमस्कार करतात.
कंदपिडासन
कंद पिडासन पुढचं आसन आहे.
पाया अशी उलटी झाली.
पाय पूर्णपणे उलटे त्यांनी करून घेतलेले लक्षात ठेवा. छातीच्या दिशेने पाय आहेत उलटे केलेले. पोटाची हालचाल बघा स्नायू आणि आतल्या आतड्यांवरती किती कंट्रोल आहे.
उदियान बंद पोट आत घेतोय.
मध्यम नवली हा पोटाचा भाग नळ म्हणतात त्याला मध्यम नवली म्हणतात योगी भाषेत. पुढे येईल आणि हा पोटाचा भाग आत जाईल.
श्वास आणि स्नायू पोटाचे स्नायू या दोघांवरती नियंत्रण असल्याशिवाय हे शक्य नाही. टाळ्या वाजवायला हरकत नाही. खूप विशिष्ट अवस्था आहे श्वासावरती आणि स्नायूवरती प्रचंड नियंत्रण आहे त्यामुळे हे शक्य आहे.
पोटाचा हा भाग आत जाईल नळ पुढे मागे हलतील.
पोटाचे सात प्रकारची मुवमेंट किंवा हालचाल आपल्याला ते करून दाखवतात. सेवन पॅक आपण स्क्रीनवरती बघतो मित्रांनो इथं लाईव्ह सेवन काय त्याच्याही पुढचे कंडिशन आपल्याला बघायला मिळते.
आता वाम नवली आणि दक्षिण नवली डाव्या बाजूला उजव्या बाजूला नळ येतील त्याला म्हणतात फास्ट आणि हळूहळू दोन्ही बाजून दाखवतो.
मुलांना नियंत्रण काय माणूस मिळवू शकतो याच्या मागे खूप तपशीर आहे लक्षात ठेवा. आज जरी ते आपल्यासमोर काही क्षणात दाखवत असले तरी सुद्धा आयुष्याची त्यांची ती मेहनत आहे. जे आसन तुम्हाला आवडेल त्याला टाळ्या वाजवायला हरकत नाही. मला वाटतं टाळ्या थांबवण्याचं कारणच नाही. इतकं वेगळं आपल्याला बघायला मिळतंय. आपल्या.
तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. हेल्थ is wealth आरोग्यासारखं धन नाही आरोग्यासारखी संपत्ती नाही आरोग्यासारखं सुख नाही आरोग्यासारखं आनंद नाही आरोग्यासारखं पद नाही. तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. फक्त तीन दोन मिनिटात मी सांगतोय. पाणी प्यायच्या पद्धतीनं पाणी प्या. पाणी हे जगातलं नंबर एक बिन पैशाचं औषध आहे. जेवण करण्याच्या पद्धतीनं जेवण करा. आहार हेच औषध आहे. हे दोन गोष्टी आणि त्याच्यात योग आणि प्राणायामचा भर द्या. सत्याऐंशी वर्ष वयात एकही डॉक्टरची गोळी खाल्लेली नाही. माझ्या घरात एकही माणूस दवाखान्यात जात नाही. वीस माणसाचं कुटुंब आहे. एकही माणूस दवाखान्यात जाऊ देत नाही. माझी मी रोग त्यांचा नीट करतोय. त्या पद्धतीने मी पुस्तक लिहिले आहेत. सरांना कुणाला घ्यायचा घेऊ शकताय. रोग होण्याची मेन कारण तीन आहेत. अर्धांगवायू कॅन्सर हे रोगामधले हिंद केसरी आहे.
जर अर्धांग वायू झाला तर त्या माणसाला स्वतःची धर्मपत्नी स्वतःची मुलं म्हणतील हा बाबा आणि ही बाई कधी मरते की? कारण का? अं, नीट बोलायला येत नाही. तोंडातनं लाल गळते आहे लघवी जाग्यावर आहे संडास जाग्यावर आहे. माझ्या बाळानो माझ्या बंधू बहिणीनो किती दिवस म्हणून सेवा करतील? एक वरीस सहा महिने नंतर माणूस कंटाळतो. म्हणून रोगापासून जीना आहे तो शांत से जिओ मरना आहे तो शांत से मरो.